या ठिकाणी महिला आरक्षण सुटलेलं आहे आणि ही जागा गेलेली आहे ओबीसी गटाला, ओबीसी गट म्हणजे महिलांसाठी. आपल्यासोबत काँग्रेसच्या रितिका सुरेश आप्पा ह्या सध्या मैदानामध्ये आहेत काँग्रेसकडून आणि त्यांना स्वतः डॉक्टर आहेत त्या. आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. ताई, तुमचा कुठला अजेंडा आहे? आपण आता नगरपालिकेच्या मैदानामध्ये आहे. काय सांगताल आपण?
नमस्कार सर्वांना, माझं नाव डॉक्टर रितिका सुरेश अप्पा सराफ आहे. मी आज तुमच्या सर्वांसमोर उभी आहे तुमच्या आशीर्वादाने. माझं डॉक्टर असल्यामुळे माझं एकच नेहमी हे असलेलं आहे की लोकांची सेवा कशी करायची. मला अगोदरपासून होतं की लोकसेवा हे माझं मेन एम होतं लाईफमध्ये हमेशा, पण आता ह्याच्या थ्रू मला एक हे भेटलंय की संधी भेटली आहे की मी कसं करणार करून. आणि महिला असल्यामुळं माझं मेन एम महिलांच्या ह्याच्यासाठी पण असेल. आता आज तर आपण 21st सेंचुरीमध्ये आहेत, तर खूप सारे योजना ते आलेत महिलांसाठी, पण सगळ्यांना ते माहिती नसते. तर मला ते त्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचवायची आहे, त्याचा वापर कसा करून घ्यायचा आहे ते करून घ्यायचं आहे.
मॅडम, तुम्ही स्वतः डॉक्टर आहेत, आता स्वतः तुम्ही तरुण आहात, तुम्ही इथलच्या रहिवासी आहेत, इथलच्या तुम्ही अडचणी महिलांच्या आणि आता तुमचा जो अजेंडा आहे नगरपालिकेत उभं राहताना तुम्ही अध्यक्षपद आहे तुमच्याकडं, नेमकं कुठला ठोस पुरावा तुम्ही सांगसाल की महिलांना मला मतदान करा?
महिलांना एकतर आजकाल सगळेजण शिकलेले आहेत, पण आजकाल कसं एम्प्लॉयमेंट ते त्याचं फार हे असतं. तर मी सगळ्यात जास्त प्रयत्न करेल की सर्व महिलांना एम्प्लॉयमेंट मी पुरवू शकेल, कारण तसं ते इंडिपेंडंट राहतील, कोणावर निर्भरून नसाल, स्वतः थांबू उभे राहशील एक.
त्यांचे पप्पा माझ्यासोबत आहेत, आप्पासाहेब. आप्पासाहेब, तुमची मुलगी सध्या नगरपालिकेच्या मैदानामध्ये आहे आणि ती अध्यक्षपदासाठी आपण कशी तयारी केली, आपण काय सांगशाल?
सर्वप्रथम विषय असा आहे की जस्ट कॅज्युअली मी या विषयाला घेऊ लागलो, परंतु अनेक लोकांचे फोन आले तर आणि त्यांच्या लोकांचं मत आहे की आप्पासाहेब, तुमच्याकडे जर कॅन्डिडेट असेल तर लोकांची तुमच्यावर श्रद्धा आहे, तुमच्यावर विश्वास आहे आणि तुम्ही सर्वसामान्य माणसाला, तळागाळातल्या माणसापासून तर सर्वात मोठ्या माणसापर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात प्रत्येकाच्या हृदयात आणि सर्वांना असं तुम्ही एक सहज घरचे माणसं म्हणून वाटता, म्हणून तुम्ही उभं राहायला पाहिजे. म्हणून मी आज त्या विषयावर विचार करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आणि राहिला प्रश्न तयारी करायचा किंवा काय करायचा, त्याच्यामध्ये अशा शेकडो गोष्टी येतात की ज्याच्यामध्ये आपल्याला डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करता येतं. हिंगोली नगर परिषद असो, हिंगोली शहर असो, हिंगोलीच्या आजूबाजूला जे नवीन डेव्हलपिंग परिसर असो, सगळीकडचे जिकडं रोड असतील तिकडं रोडचं काम, जिथं पाणी असेल तिथं पाण्याचं काम, जिथं लाईट असेल तिथं लाईटचं काम, या सर्व मूलभूत सुविधा अतिशय तातडीनं कशा काय सुव्यवस्थितशीरपणे त्याला पार पाडून घ्यायचे आहेत, त्याचं आपल्याला काम करावं लागते. कुठल्याही गोष्टीला एक गव्हर्नन्स चांगला असलं तर ते शेवटी व्यवस्थितशीरपणे चालते. मॉनिटरिंग नसली की ते सगळं डिस्टर्ब राहते आणि तिथं कुणाला सुविधा राहत नाहीत, कुठं रेग्युलॅरिटीज राहत नाहीत. ते आपल्याला करून घेणं अतिशय गरजेचं आहे. नगर परिषदमध्ये जे लिकेजेस आहेत, जिथं काही फ्रॉड्स होऊ शकतात, ते आपल्याला लिकेजेस बंद करायचे, जेणेकरून हजारो म्हणजे लाखो रुपये आपल्याला नगरपालिकेचे वाचवता येतील आणि आपल्याला आणखीन काय अपग्रेडेशन करता येईल बऱ्याच सेक्टरमध्ये, ज्या ज्या गोष्टी जिथं जिथे ज्या ज्या गरजेच्या आहेत, नवीन कन्स्ट्रक्शन असो, नवीन डेव्हलपमेंट असो, या सगळ्या गोष्टीला जे जितक्या कुठले ते तुमचे ओपन स्पेसेस असतील त्याला डेव्हलप करणं असो, अशा बऱ्याचशा गोष्टी येतात की त्याला आपल्याला वेळसुद्धा कमी पडेल.
तुमच्या घराण्यामध्ये या पहिली नगराध्यक्ष पदांची गळ्यात माळ पडली होती, आता तुमची फुल तयारी चालू आहे. आपल्या घराण्याशाही व्हायला तर आपण या मतदारसंघातील जे हिंगोली मतदारसंघ आहे म्हणजे शहराच्या विकासासाठी आपण नेमकं काय करता?
शहराच्या विकासासाठी आम्ही ट्राय करू की आता जे जसं पाणीचं आम्ही बोललो होतो की दररोज पाणी येत नाही, तर त्याचं आम्ही पोहोचवायचं कोशिश करू लोकांपर्यंत. परत मग ज्या एरियाजमध्ये गरीब लोकांना जिथे एज्युकेशन भेटत नाही आहे लहान मुलांना, तिथे आम्ही ट्राय करणार की जे लहान ते लहान स्पेस आहे तिथे आम्ही पोहोचू. मग महिलांचं आरोग्य व सगळ्यांचंच आरोग्य, लहान मुलांचं का महिलांचं का मोठ्यांचं, आणि आम्ही शिबिर ते हे करू लोकांना मोफत भेटवण्यासाठी, त्यांचं आरोग्य स्वस्थ ठेवण्यासाठी, जीवनशैली वाढवण्यासाठी लोकांची, ते तसं प्रयत्न करू आम्ही.
मॅडम, तुम्ही स्वतः डॉक्टर आहेत, महिलांचं सबलीकरण कसं आणि त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत थोडक्यात काय सांगशाल? थोडक्यात एक अर्धा.
इंडियामध्ये जसं म्हणतो की जे वुमेन आहेत त्यांचं आजकाल रक्त कमी फार असतं, काय ते अनेमिया जे म्हणतात आपण इंग्लिशमध्ये अनेमिया म्हणतो आम्ही, तर त्याच्यामुळं महिलांचं कसं जे आरोग्य आहे ते फार कमी असतं. तर तसं मी ट्राय करणार की त्यांच्यापर्यंत ते जे माहिती आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, की त्यांनी स्वतःचं लक्ष कसं ठेवायचं ते सगळं माहिती पोहोचवणार. परत त्यांना शिबिर ते पण आम्ही हे करणार, आयोजित करणार की त्यांचं स्वास्थ्य आम्ही कसं वाढवू चांगलं.
आपण तुम्हाला शेवटचा प्रश्न, तुम्ही देखील स्वतः आता मैदानामध्ये उतरले आरक्षणमुळं, कसा तुमचा अजेंडा राहील? आपण काँग्रेसमध्ये सुद्धा जिल्हाध्यक्ष आहेत, काय सांगशाल आपण?
हे जे डेव्हलपमेंटचे आत्ता तुम्हाला जे पूर्ण क्रायटेरिया सांगितले त्या दृष्टिकोनातून आहे. काँग्रेस एक सेक्युलर पार्टी आहे आणि सर्व धर्माला सर्व समूहाला घेऊन चालणारा पक्ष आहे. किंतु एकच अजेंडा कधी हिंदू मुस्लिम अजेंडा नसतो काँग्रेसजवळ, सर्वांसोबत चालण्याचा अजेंडा हा नेहमीच राहिलेला आहे. गांधी घराण्याचा सुद्धा शिकवण तीच आहे आणि आम्ही सर्व सेक्युलर माइंडचे लोक आहोत आणि आमच्यासोबत लोक आज तारखेला लोक भीत आहेत. लोकांची इच्छा आहे की बाबा एक सर्वसामान्यातला माणूस तिथं राहावा. मला काल परवा एका जणानं प्रश्न केला की तुम्ही वारसाप्रमाणे काय तुमची मक्तेदारी आहे का? तुम्ही विचार करा, माझा समाज अतिशय कमी आहे आणि तरी लोक आमच्या परिवाराला वारंवार निवडून देतात, कुठेतरी त्याची एलिजिबिलिटी आहे ना. मला हे म्हणायचं नाही की माझी ना आहे तर दुसऱ्याची नाही, असंही मला म्हणायचं नाही, परंतु लोकांनी मला वारंवार फोन केलेत की आप्पासाहेब तुम खडे रहो आणि एक हिंगोली बचाव मोहीम तुम्ही तुमच्या हाती घ्या, जेणेकरून आपल्याला हिंगोलीला काहीतरी एक चांगलं करता येईल. या दृष्टिकोनातून आम्ही हे विचार केलेला आहे.
तर हे होते आप्पा आणि त्यांचे लेक डॉक्टर सराफ यांनी सांगितलं की आम्ही हिंगोलीचा विकास नाही तर मागील अनेक वर्षापासून यापूर्वी सुद्धा आम्ही विकास केलेला नाही हिंगोलीचा, मात्र आता स्वतः लेख त्यांनी मैदानामध्ये उतरली आणि हा फंडा फक्त राहील विकास आणि विकास. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 न्यूज, हिंगोली.